हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवूया ज्वारीची भाकरी. काही जणांना ज्वारीची भाकरी जी आहे ती ताटामध्ये किंवा परातीमध्ये थापता येत नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर ज्वारीची भाकरी थापता येत नसेल तर हातावरती अशा प्रकारे जर थापली तरीही एकदम परफेक्ट अशी भाकरी जमते. तर चला आपण हातावर भाकरी थापून बघूया. तशी थापली हातावरती तरीसुद्धा भाकरी एकदम परफेक्ट येते, फुगते किंवा चिरतसुद्धा नाही आणि उलतसुद्धा नाही. तर चला कशी बनवायची भाकरी आपण बघूयात. त्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे ज्वारीचं पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं की मी पहिले व्हिडिओ टाकलेले आहेत दोन, तशाच पद्धतीने आपल्याला जोर देऊन पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. ज्वारीचं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर थापता येत नसेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरी बनवून बघा, खरंच खूप भारी होते. बिलकुल उलत नाही किंवा चिरत नाही. जशी थापली तशीच आपण वरती टाकू शकतो. आणि जशी ताटामध्ये थापतो ती भाकरी लगेच चिरते किंवा उलते, तसं ह्या भाकरीचं नसतं. जरी चिरली उलली तर आपण थोडंसं दाबून द्यायचं हातानेच. फक्त पीठ जे आहे ते व्यवस्थित मळायचं आहे. तर एकदम तळ हाताने जोर देऊन आपला पीठ मळायचं आहे. तर बघू शकता एकदम असं पीठ सुट्टं सुट्टं होतं आहे. पीठ बिलकुल तयार नाही. जोपर्यंत आपण मळत नाही व्यवस्थित तोपर्यंत भाकरी लायक आपलं पीठ होतच नाही. थोडं थोडं पाणी टाकून किंवा थोडासा पाण्याचा हात मळून झाल्यावरती सुद्धा थोडासा पाण्याचा हात घेऊन पीठ मळायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते एकदम व्यवस्थित आणि सिल्की सिल्की होईल, एकदम मऊ पीठ होईल आणि नंतर आपल्या भाकरी ज्या आहेत ते एकदम सॉफ्ट येतील. तर अशाच पद्धतीने पीठ आपला मळून घ्यायचं आहे, जोर देऊन ते पण, जोपर्यंत पिठाला चिरा पडत तर एकदम असं सॉफ्ट होत नाही. तर बघू शकता पीठ आता सॉफ्ट व्हायला लागलेलं आहे. अगोदर चिरा पडत होत्या किंवा उरलेलं होतं. तर पीठ मळण्याची पद्धत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली आहे, सांगितलेली आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हातावरती भाकरी थापायची म्हटलं की जास्त मोठं पीठ घ्यायचं नाही, एकदम छोटं घ्यायचं आहे. तर हातावर मावेल इतपतच घ्यायचं आहे. तर मी छोटाच उंडा घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे थोडासा रुंद करून घ्यायचा, जेणेकरून आपलं थापायला जे आहे भाकरी मदत होईल. तर आता थोडंसं पीठ घ्यायचं, भाकरी हाताला चिटकू नये म्हणून थोडासा हात लावून घ्यायचा आहे पिठाला. आणि त्यानंतर ह्या हातावरून या हातावरून घेऊन अशा प्रकारे आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ही भाकरीसुद्धा खूप छान बनते. नक्की या पद्धतीने बनवून बघा जर तुम्हाला ताटामध्ये भाकरी थापता येत नसेल तर. जर पीठ चिटकत असेल हाताला तर तुम्ही अधूनमधून थोडंसं पीठसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता मस्त हाताला मी हातावरती थापून घेतलेली आहे. तर आता मी परत ताटामध्ये ठेवलेली आहे. तर चला तवा गरम झाला, तव्यावरती भाकरी टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी भाकरी हातावरती बनवलेली आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कारण ज्यांना काहींना थापताच येत नाही ताटामध्ये परातीमध्ये, त्यांनी या पद्धतीने बनवून बघा. अगोदर पीठ जे आहे ते मेन असतं, त्याला चांगलं मळलं तरच भाकरी व्यवस्थित येतात. पिठालाच अगोदर व्यवस्थित मळून घ्यायचं जोपर्यंत सॉफ्ट पीठ होत नाही तोपर्यंत. तर चला आता पाणी लावून घेतलेलं आहे मी भाकरीला. थोडंसं पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची. तोपर्यंत मी दुसरीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. हातावरची भाकरीसुद्धा सोपी असते. हे अशा प्रकारसुद्धा बनवून बघा. ज्यांना थापता येत नसेल ताटामध्ये त्यांच्यासाठी भाकरी आहे. तर दुसरंसुद्धा पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि थोडासा पाण्याचासुद्धा हात लावून घ्यायचा आणि थोडंसं पीठ घ्यायचं, म्हणजे कसं हाताला चिटकत नाही. तर आता दोन्ही हाताने आपला प्रकार थापून घ्यायचे आहे. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ताटामध्ये किंवा परातीमध्ये भाकर थापणे, ती सगळ्यात सोपी पद्धत आहे. ज्यांना थापता येत नाही त्यांच्यासाठीही आहे. तर बघू शकता दुसरीसुद्धा मी थापून घेतलेली आहे, एकदम परफेक्ट अशी भाकरी अशा प्रकारे. तर चला आपण पहिली भाकर आता बघूयात. तर दोन व्हिडिओ टाकले होते त्यापेक्षा एकदम छोटी भाकर आहे. तर आता एका साईडने भाजलेली आहे, आपण तव्यावरती दुसऱ्याही साईडने भाजूयात. तर बघूया किती फुगते ही भाकर आता. तर भाकर फुगायला सुरुवात झालेली आहे, मस्त वाफसुद्धा निघून गेली एका साईडने. तर मस्त फुगलेली आहे, बघू शकता एकदम टम्म अशी भाकरी आपली फुगलेली आहे आणि एकदम पातळ बनवलेली आहे, हातावरती सुद्धा पातळ भाकरी बनवलेली आहे. तर अशीच आपला खरपूस भाजून घ्यायची आहे तव्यावरती. तर बघू शकता इथे भाकर आपली भाजून तयार झालेली आहे. तर नक्की या पद्धतीने बनवून बघा जर बनवता येत नसेल तुम्हाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.